हाय गाईस, आज आमच्या प्रियांशीचा बर्थडे आहे. हिचाही बर्थडे आहे. हे आमची रुई आहे, हिचाही बर्थडे आहे. आमच्या घरात आज सगळ्यांचा बर्थडे आहे. तो केक आणले कापाला. बघा केक व नाव लिहिले LavesH PatiL. अय लवेश नाव लिहिलं काही. बर्थडे तर सगळ्यांचा आहे. तुला बी प्रियांशी, तुला बी बर्थडे केक कापायचा. तर काय आज माझा बर्थडे आहे, असाच बनवतो घरच्या घरात टुटका मुटका बर्थडे. वैतागलेलो आज ब्लॉग बनवला म्हणून. चला केक कापून घेऊ ना, जाऊ फिरायला कुठं तरी. रात्री झाली आता, रात्रीचं वाजले ना आठ. आता जातो फार्म हाऊस. आता अचानक पान प्लॅन केला, आता जातो फार्म हाऊस, मस्त तिथे एन्जॉय करतो. चला ही बघ कवडी खुश झाले पहिले. चला आता केक कापून घ्या. चला केक कापला काय, आता मी निघालो. जाम कालोख हो, आजूबाजूला काहीच दिसत नाही, एकदम सुनसान रस्ता, ना बंदा ना बंदे की चाहत. चला गाईज, आता आम्ही पोहोचलो इथं फार्म हाऊसला. बघा फार्म हाऊस आहे हा, safe house. Welcome to safe house. आता पोहोचला, आता सामान घेतले गाडीत. बघा सामान
तुम्ही बाहेरून बघायला एकदम सिम्पल वाटतो, पण तुम्ही आता आतमध्ये गेल्यावर बघा तुम्ही.
बाहेरून बघा असं सिम्पल वाटतं एकदम.
पण आतमध्ये गेल्यावर तुम्ही बघा एंट्री.
हे बघा फार्म हाऊस आहे. आता सामान घेतले गाडीत. दिसतो का आम्ही?
बिर्याणी क्रॉस होतो.
बघा गाईज फार्म हाऊस. आता एंट्री करतो आम्ही. बघा आमच्या मित्राचा फार्म हाऊस आहे हो. हे बघा स्विमिंग पूल आहे, एक नंबर काम पच्चीस. हे आमची गाय मागे आहे पक्की. बघा हे आमची सगळी गाय जण. हाय करा हाय. थंड बिंड आणलं काही सॉफ्ट ड्रिंक.
अरे कोलबी बी आणली आता बनवायला.
हे बघा इथे टेबल मांडलेलं आहे. पान्न कोलबी चिकन बिकन सगळं आणलेलं आहे. आता मी ते फ्राय करू मस्तपैकी. चला
बिर्याणी बनवू आम्ही आता.
बिर्याणी दोन किलो बिर्याणी घेतले पहिलेच.
आम्ही आठ वाजता निघालो होतो, नऊला पोहोचलो.
तर तुम्हाला दाखवतो फार्म हाऊस. बघा बघा किचन आहे. बघा एक नंबर. हे हॉल आहे, इथला हॉल. बघा या हॉलमध्ये पण बेड आहेत. अजून काय एक बेडरूम आहे का? हे बघा ही एक बेडरूम आहे. बघा काहीच बेडरूम. तुम्हाला कोणाला बुक करायचा असेल सांगा. ए सी रूम आहेत मस्त एकदम. तुम्हाला कोणाला बुक करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा या भाऊला. हा का तो नाव सांग नंतर. आता आता आपण यो पण दाखवू ही साईड. हे बघा एक रूम आहे, सही आहे.
मस्त आहे.
इथं बघा, हा हॉल आहे मोठा एकदम. टी व्ही.
रूम असं वाटतंय.
इथं काय बघू, या साईडला काय बघू आपण?
इकडे चेंजिंग रूम वाटतं.
इथं काय आहे?
मस्त आहे.
हो, काय चेंजिंग रूम आहे? चेंजिंग रूम नाही, ड्रेसिंग रूम आहे गाईज. पोट वारले, जिम चालू ते करू आता कमी. वरती काय? वरती काय? वरती वरती बघू आपण ग.
वरती काय नाही,
वरती काहीच नाही. तो बॅग.
वरती आडागडीची रूम आहे.
चला, कोणाचे?
वरती म्हणजे ओपी ओपी करून वरती डबल माल येत होता ना पहिला.
हां,
वायफाय असेल.
चला मग आता जरा आम्ही आता जरा एक करतो जेवणाचा करू जरा चाकणा बिकणा फ्राय बी, मग मजा करू पक्की. चला, रुद्राला ना आणला तो पक्की मस्ती करतो म्हणून त्याला ना आणला आम्ही. बघा बाहेरचा व्ह्यू दाखवतो आता तुम्हाला. हे बघा स्विमिंग पूल खतरनाक एकदम. हे बारीक पोरांसाठी, तो मोठ्यांसाठी पाच फुटाचा स्विमिंग पूल. बघा तुम्ही व्ह्यू बघा कसा खतरनाक, एकदम साफ सुथरा ठेवलेला. छोटासाच आहे, जास्त मोठा नाही पण सॉलिड. बघा खतरनाक ना, वाव. चला आता जरा जरा आपली तयारी करून घेऊ आता जेवणाची. फ्राय बी करू, कोलबे बिलबे आणले, चिकन आणले, आता ते फ्राय करतील. मग आम्ही आता मस्त मजा करू. चला, कोलब्या घेतल्या साफ करीत. डोका बी ठेवणार.
अरे तू हे
अरे डोकं ठेवायचा, डोकान जास्त पावर असतं.
आहे ना डोका हे काय कुठलं कुठलं जे आहे ना जे कल्याण ते काढतात.
हां का, हां का, ठीक आहे, चल तसं कर. चल मग मस्तपैकी आता बघा फ्रीज, फ्रीजमध्ये क क बघू सामान आणले आम्ही, थंड आणले आणि बाटल्या आण, वरती पण दारू बिरू आपण पित नाही म्हणून दारू ना आणली आम्ही. बघा फक्त थंडा, थंडीवाली माणसं आम्ही, फक्त थंडीवाली माणसं नाही का. तर घेतलं झालं. मस्त साफ करा का भारी ना, लवकर लवकर बनव.
एक नंबर आहे.
कडक फार्म हाऊस पटला आम्हाला एकदम साफ. बघा एकदम व्हाईट, एकदम व्हाईट हाऊस. सध्या स्टार्टर हा चालू केला आम्ही, वाटाणा आणि आलू भुजिया. बसता आता इथं मस्त आहे. इकडं बघ, इकडं इकडे बाथरूम आहे गाईज, बाहेर एक बाथरूम ठेवलेला आहे, चेंजिंग रूम. खतरनाक ना फार्म हाऊस. गाईज आता आम्ही शॉर्ट व्हिडिओची शूटिंग करत घेतले, कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ. ते बघा कसं करत घेतले आम्ही, एक एक शॉर्ट घ्यायला लागतं सगळं.
बघा गाईज, आता फायनल रिझल्ट बघा. कर तुम्ही मला ब्लॉक कला केला,
तू मला काल्या का बोलला?
ब्लॉक केला म्हणून तू का गोरा झाला का? बघा गाईज, आता बायकोसोबत जरा कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवून घेतले, मग आम्ही एडिट करता आहो. न बघा आता फायनल रिझल्ट बघा कसा आहे. आता आम्ही हॉरर शूट घेतले घरीत, हॉरर कॉमेडी मोनूसोबत. मोनूला आम्ही मेलेला दाखवले, पण तो जिवंत खरा खरा, तो मेला नाही. आता आम्ही हॉररची शॉर्ट व्हिडिओ बनवत घेतले ही, पहिले आम्ही शूट करून घेताव, मग त्याला एडिट करताव, मग जो पटल तो पार्ट घेताव, जो नाही पटल तो मग डिलीट करताव. आता बघा घेतले एक एक सीन घेतले शॉर्ट करीत. जाम मेहनत असतं गाईज, जरा आपल्याला सपोर्ट करा गरीबाला. आम्ही एवढी मेहनत घेतो पण पब्लिकचा सपोर्ट काय भेटत नाही. जरा लाईक कमेंट करा गरीबाला ना, आपल्या आगरी पोराला जरा पुढं जाऊ दे, सपोर्ट करा जरा. धन्यवाद. बघा काय आता फायनल रिझल्ट बघा कसा आहे, तुम्ही मला सांगा तुम्हाला आवडला असेल तर. कर म्हणू तू इथं कसा? तुला आवडा वर्ष कुठं बघलत नाही मी, तू गेलता कुठं? गायब झालता, तुझा ॲक्सिडेंट झालता, तू तर जिवंत.
अरे आवरी वर्ष झाली तुमच्या मागच तर आहो मी.
जरा लव्या, तू इकडे बघून कोणाशी बोलतो?
अरे तो आपला मोनू
अरे तो तर चार पाच वर्षा पहिलेच मेले.
का बोलतो? कसा वाटला गाईज आम्हाला कमेंट करून सांगा. जातो स्विमिंग पूलमध्ये आता मस्तपैकी. यो मोनू तर रेडीच, तर मी होतो रेडी, जातो पाण्यात. चला गाई, आता आम्ही स्विमिंग पूल साफ केले, स्विमिंग पूल पुरा साफ केले. आता जातो जरा पाण्यात उड्या मारतो, जरा गुलाब बिलाब हे सगळं मोगरा बिगरा फुलांनी ठा फुलं टाकलं आम्ही, एकदम भारी एकदम वास आहे ना आधी फुलं टाकल्या. आता मारता उडी. चला काही सकाळचं वाजल्यान सहा. आता मी आलो झोपाला. झोपता मस्त, सगळी झोपल्यान, सगळी झोपल्यावरती मी झोपल्यावर खालती फॅनवर येस मस्त कूलर लावून फॅनवर झोपल्यावर. आता मी झोपतो, बाकी सगळे झोपल्या रूममध्ये. चला, good night, sweet dream, bye. Good morning guys. आता घेतले सकाळचं शूट करायला. सकाळचं जरा कॉमेडी शूट आमचा चालू आहे. आता थोडी कॉमेडी शूट करून घेतो कनूसोबत. बघा.
वन टू नाही थांब.
नाही रागन बघा राग. कशी बिशी आम्ही बनवत आहोत गाईज. आता बघा फायनल रिझल्ट बघा कसा आहे, तुम्ही मला सांगा.
दादा,
हा.
चुडेलला इंग्लिश मध्ये काय बोलतात?
बारकी बनीस. आता काय दुसरा शूट करत घेतले कॉमेडी. बघा ही पण कशी आहे. तुम्ही आवडले तर नक्की कमेंट करून सांगा गाईज. स्टार्ट स्टार्ट करून घे.
असं बोलतेस का सासूला?
बघा गायज, किती मेहनत असते एक व्हिडिओ बनवायला. कसा वाटला गाईज तुम्हाला? बघा आता फायनल रिझल्ट बघा कसा आहे, मस्त एकदम. तुम्ही मला कमेंट करून सांगा.
अरे दादा, तुझी सासू आले.
को बोलतो, आज कशी आहे ती?
अशी आले.
असं बोलशील का सासूला?
बरोबर केला तुम्ही कनू मारून याला.
तशी नाही, अशी आली असेल.
फार्म हाऊसला आल्यावर तर फोटोशूट झालाच पाहिजे नाही का गाईज? मग आता जरा चला, आता फोटोशूट करून घेतो जरा मस्त एकदम. आमचा ग्रुप फोटो घेता आता जरा मस्त भारी भारी फोटो काढताव. चला गाईज, मी आता एंड बनवला नाही, मी इथंच माझा हा ब्लॉग एंड करतो. तुम्हाला जर माझा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला बाय, सी यू.